नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे आणि आज तुम्हाला मी महाशिवरात्रीविषयीच माहिती सांगणार आहे. याआधीही मी महाशिवरात्रीची कथा सांगितली आहे माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. जर तो व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर नक्की बघा. आज तुम्हाला मी याचं महत्त्व सांगणार आहे आणि ह्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे तेही मी सांगणार आहे. चला तर मग बघूया. महाशिवरात्रीला इतकं का महत्त्व आहे याचं कारण असं की आपल्या पुराणांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की ब्रह्मांडातली जी पूर्ण शक्ती आहे, शिवाची जी शक्ती आहे, ते तत्व ह्या दिवशी जागृत असतं आणि ह्या दिवशी जी सगळी शिवलिंग आहेत तर ब्रह्मांडातली ती जागृत झालेली शक्ती या शिवलिंगामध्ये उतरलेली असते आणि म्हणून ह्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आणि रात्रीही आपण याची साधना करू शकतो. त्याचबरोबर स्कंदपुराणामध्ये असंही सांगितलं गेलं आहे की ह्या दिवशी जो उपास जे कोणी करेल तर त्यांच्यावर भगवान शंकरांची कृपादृष्टी अखंड राहते. तर ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. जर तुमच्याकडे पांढरं वस्त्र असतील तर ते पांढरं वस्त्र तुम्ही परिधान करायचं आहे. तुमच्या देवघरात जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर रुद्राभिषेकही तुम्हाला जमल्यास नक्की करा. हा अभिषेक करताना तुम्हाला एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ओम नमः शिवाय हा मंत्र जप करून एकशे आठ बेलाची पानं तिथं व्हायची आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या इथं जवळपास कुठे शिवलिंग असेल, कुठं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही हा अभिषेक करू शकता. तिथंसुद्धा तुम्हाला धोत्रेचं फळ, फूल काही असेल तर तुम्ही वाहू शकता. आता असं म्हटलं जातं स्कंदपुराणामध्ये की हा अभिषेक करताना जर तुम्ही वेगवेगळ्या द्रव्यांनी केला तर त्या वेगवेगळ्या द्रव्याचं तुम्हाला तसं फळ मिळतं. म्हणजे बघा, जसं की उसाच्या रसाने जर तुम्ही अभिषेक केला तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर जर कच्च्या दुधाने म्हणजे गाईच्या दुधाने जर तुम्ही अभिषेक केला तर संतान प्राप्ती किंवा आरोग्याची प्राप्ती होते. त्याच्यानंतर जर तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तर तुम्हाला इच्छित फळाची प्राप्ती होते. आणि जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तर तुम्हाला धनप्राप्ती, सुख समृद्धी प्राप्ती होते. तर असे वेगवेगळे द्रव्य आहेत, तुम्हाला ज्याप्रमाणे जसं जमेल तसं तुम्ही अभिषेक करू शकता. आणि ह्या दिवशी मात्र एक लक्षात ठेवायचं की जास्तीत जास्त ओम नमः शिवाय हा मंत्रजप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी उपवास करायचा आहे. उपवास करताना शक्यतो कडक करा. जर नाही जमलं तर फळं खा, अगदीच तेही नाही जमलं तर साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालू शकते. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर त्या माळेवर तुम्ही हा जप नक्की करा. मग तो ओम नमः शिवाय करा किंवा नमः शिवाय असाही करू शकता. हा मंत्र जप रात्री अकरा नंतर ते पहाटे पाचपर्यंत तुम्हाला करायचा आहे. जितका वेळ तुम्हाला जसं जमेल तितका वेळ तुम्ही करा.
त्यांनी काय होणार आहे तर भगवान शंकरांची कृपादृष्टी नक्कीच आपल्यावर राहणार आहे. जास्तीत जास्त मंत्रजाप ह्या दिवशी करा. चला तर मग आम्ही ही रात्र आणि हा दिवस सार्थकी लावणारच आहोत. तुम्हीही लावा, तुम्हीही मंत्रजाप करा आणि रात्र जागवा. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.